तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी, तर आता मोफत मिळवा. तर तुम्हाला जे काही वस्तू आहेत, जर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचं असेल, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, रोटर, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर राज्यामध्ये आता कृषी यांत्रिकीकरण योजना इथं सुरू झालेली आहेत. तर आता जे की तुम्हाला यामध्ये शंभर टक्के अनुदान देखील मिळेल, नव्वद टक्के, ऐंशी टक्के, तर अशा योजना आता सुरू झालेल्या आहेत. तर या संदर्भात कोणकोणते आवश्यक कागदपत्र इथं तुम्हाला लागणार आहे, त्यानंतर अर्ज कुठे करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, यामध्ये थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तर आता कृषी यांत्रिकीकरण योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये जे की शेतकऱ्यांना उत्पादनामध्ये वाढ व्हावं व मनुष्यबळ बळकट व्हावं व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन वाढावे याकरिता शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरण योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे व या योजनेच्या अंतर्गत आता तुम्हाला अनुदान देखील इथं मिळणार आहे. तर यामध्ये धोरण कृषी यांत्रिकीकरण अवजारे खरेदी करण्यासाठी जे की तुम्हाला इथं अनुदान इथं मिळणार आहे. तर यामध्ये कोणकोणते आहे हे आपण जाणून घेऊया. यामध्ये ट्रॅक्टर आहे. जर तुम्हाला दोन डब्ल्यू डी, तीन डब्ल्यू डी जे काही घ्यायचं असेल, ट्रॅक्टर लहान घ्यायचं असेल, मिनी ट्रॅक्टर किंवा मोठा घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला नव्वद टक्के अनुदान इथं मिळणार आहे. त्यानंतर इथं आपण मेन वेबसाईटवरून चेक करत आहे. त्यानंतर इथं पॉवर टिलर, जे की तुम्हाला इथं पॉवर टिलरसाठी सुद्धा अर्ज करता येणार आहे. तर यासाठी अर्ज आता इथं सुरू झालेले आहे. ट्रॅक्टर, पॉवर टिलर, चलित अवजारे, तर स्वयंचलित अवजार देखील आहे यामध्ये. तर यामध्ये कोणकोणते अर्ज अवजार यामध्ये मोडतात तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपला चॅनलवरती अपलोड केलेला आहे. बैलचलित अवजारे, त्यामध्ये पेरणी यंत्र असेल, बै बैलचलित अवजारे सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. तर इथं आपण चार बघितलेलं आहे. यामध्ये tractor, power tiller, tractor power tiller चलित अवजारे, बैलचलित अवजारे, मनुष्यचलित अवजारे, त्यामध्ये बी लावण्याचं जे काही यंत्र आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. असे बरेचसे यंत्र जे काही मनुष्यचलित आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर प्रक्रिया संचसुद्धा देखील तुम्हाला इथं मिळणार आहे. काढणी यंत्र यंत्रणा म्हणजे तुमचं पीक काढायचं असेल त्यामध्ये मशिनरी तुम्हाला इथं मिळणार आहे. कडबा कुट्टी असेल तर अशा भरपूर मशिनरी यामध्ये आहे. त्यानंतर इथं फल उत्पादन यंत्र अवजारे, फल उत्पादन जर तुमचा फळ विभाग असेल, जर तुम्ही फळाची लागवड केलेली असेल, फळ विभागाचं उत्पन्न घेत असेल तर तुम्हाला सुद्धा ही आनंदाची बातमी आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला यंत्र व अवजारे इथं मिळणार आहे. वैशिष्ट्यपूर्ण यंत्र व अवजारे, तर यामध्ये संपूर्ण जे काही यंत्रणा आहे, जे काही यंत्र आहे ते तुम्हाला जे लागलं ते तुम्हाला इथं मिळणार आहे. स्वयंचलित अवजारे म्हणजे स्वतः चालणारे जे काही अवजारे आहेत ते देखील तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे. एकूण दहा आहे. ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर आहे, पॉवर टिलर चलित अवजार आहे, बैलचलित अवजार आहे, मनुष्यचलित अवजार आहे, प्रक्रिया संच आहे, काढणी जे काही यंत्रणा आहे, फल उत्पादन यंत्र अवजार आहे, वैशिष्ट्यपूर्ण यंत्र अवजार आहे, त्यानंतर स्वयंचलित अवजार आहे, त्यानंतर भाडेतत्वावरील सुदि सुविधा. तर यामध्ये तुमच्याकडे जर काही पैसे नसतील घेण्यासाठी तर तुम्ही कृषी अवजारे बँकेची संस्थापना, त्याचप्रमाणे कृषी यंत्रज्ञान सेतू की त्याचप्रमाणे तुम्ही बँकेकडून कर्ज देखील घेऊ शकता. तर आता यामध्ये पात्रता कशा पद्धतीने तर राही राहणार आहे, तर शेतकऱ्यांचे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे तुमच्याकडे. त्यानंतर दुसरं यामध्ये मेन झालेल्या फार्मर I D card, तर ज्या कोणी शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नसेल तर अशांना लाभ मिळणार नाही. फार्मर I D card काढणे आवश्यकच आहे तुम्हाला. त्यानंतर इथं सातबारा आठ असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती जमातीतील जर असेल तर तुम्हाला जातीचा दाखला असणे आवश्यक आहे, तर तुम्हाला जास्ती सबसिडी इथं मिळणार आहे. फक्त एकाच अवजारासाठी अनुदान राहणार आहे किंवा यंत्रणेसाठी. जर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ट्रॅक्टरच तुम्ही एकाचच अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे. तर नंतर तुम्हाला सहा ते बारा किंवा नंतर जे काही कालावधी आहे त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या यासाठी अर्ज करू शकतात. तर कुटुंबातील व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर असल्यास ट्रॅक्टर चलित अवजारासाठी लाभ मिळण्यास पात्र असेल, परंतु ट्रॅक्टर असल्याचा पुरावा सोबत जोडावे लागणार. जर तुम्हाला घरच्या नावाने कोणाच्या ट्रॅक्टर असेल, जर तुम्हाला रोटर घ्यायचं असेल किंवा काही दुसरं घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पुरावा दाखवावा लागणार आहे की तुमच्या नावाने ट्रॅक्टर आहे. एखादा घटकासाठी अवजार खरेदीसाठी अवजारासाठी लाभ घेतला असल्यास त्यांचा घटक अवजारासाठी पुढील दहा वर्ष अर्ज करता येणार नाही, परंतु अवजारासाठी अर्ज करता येईल. तर जे काही उदाहरणार्थ आहे ते तुम्हाला ते डेमोमध्ये दाखवलेले आहे. आवश्यक कागदपत्रामध्ये आधार कार्ड, सात बारा आठ खरेदी करावयाचा अवजारे, कोटेशन, जे की तुम्हाला कोटेशन देखील अपलोड करावे लागणार आहे. तर अनुसूचित जाती जमातीतील जर असेल तर कास्ट सर्टिफिकेट तुमचं अपलोड करावं लागणार आहे, जातीचं प्रमाणपत्र, स्वयंघोषणापत्र, त्यानंतर पूर्वसहमती जे की तुम्हाला याच पोर्टलवरून डाउनलोड करता येणार आहे. जे की तुम्ही बिल वगैरे सर्व अपलोड केल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते सर्व तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा केल्या जाणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लगेच तुम्ही यासाठी अर्ज करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी व नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला कशाचे व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.